मिरजेत घरफोडी, एक बंद बंगल्याच्या छतावरून चोरट्यांनी प्रवेश करून सोन्याचे 3 तोळे दागिने लंपास केल्याची घटना. एका ठिकाणी चोरीचा प्रकार. टाकळी रोड सिद्धिविनायक कॉलनी येथे चोरट्यांनी बंद बंगल्यामध्ये प्रवेश करत तिजोरीतील 3 तोळे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. तर त्याच्या शेजारी आणखीन एक बंद बंगल्यात चोरी करण्याचा प्रयत्न केला, पण बंगल्यात राहायला अजून आले नसल्याने चोरट्यांच्या हाती काही लागलं नाही. शैलेश सती चौगुले, वयवर्ष 33, पत्ता टाकळी रोड सिद्धिविनायक कॉलनी यांच्या बंद बंगल्यात चोरी झाली आहे. शैलेश हे बंगल्याला कुलूप लावून रात्री दवाखान्याच्या निमित्ताने गेले होते. सकाळी आल्यानंतर दरवाजाचा कडी कोयंडा तुटलेल्या अवस्थेत पाहिल्यानंतर चोरी झाल्याचा संशय आला. आतमध्ये गेल्यानंतर तिजोरीतील साहित्य चोरट्यांनी विस्कटले होते. तिजोरीत 3 तोळे सोन्याचे दागिने, चांदीची मूर्ती असा सुमारे 1.5 लाखाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन चोरीची माहिती घेतली. समोरील बंगल्याच्या दरवाजाचा सेफ्टी लॉक चोरट्यांना निघाला नसल्याने चोरट्यांनी बंगल्याच्या छतावरून आतमध्ये प्रवेश करत चोरी केल्याचा संशय व्यक्त केला. मिरज शहर पोलीस ठाणे येथे तक्रार नोंद करण्याचं काम सुरू आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.